अमेरिकेच्या इतिहासातील सर्वात भयावह आणि सर्वात मोठी नैसर्गिक आपत्ती असं लॉस एंजलिसमध्ये लागलेल्या वणव्याबद्दल बोललं जात आहे. या आगीमुळे हजारो घरं नष्ट झाली आहेत आणि लाखो लोकांना स्थलांतरित करावं लागले, तर चोवीस जणांचा यामध्ये मृत्यू झालाय. पण ही दुर्घटना नैसर्गिक आपत्ती होती की मानवनिर्मित, असा संशय सुद्धा व्यक्त केला जात आहे. याच अमेरिकेत एकेकाळी निसर्गाला चॅलेंज देऊन आटलेली नदी पुन्हा खळखळ वाहू लागली होती. निसर्गाचा अभ्यास करून काही लांडग्यांच्या मदतीने, तसं म्हणायचं तर काही लांडग्यांमुळेच ही आटलेली नदी पुन्हा प्रवाही झाली होती. पण लांडग्यांनी आटलेल्या या नदीला प्रवाही कसं केलं हे जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, तुम्ही पाहताय Gajawaja. अमेरिकेत असणारं येलोस्टोन नॅशनल पार्क हे जगातील पहिलं नॅशनल पार्क असल्याचं बोललं जातं. आता हे नॅशनल पार्क वेगवेगळ्या प्राण्यांच्या शंभर प्रजातींचं, तीनशे पेक्षा जास्त पक्ष्यांच्या प्रजातींचं, तर इतर माशांच्या आणि इतर प्राण्यांच्या सुद्धा काही प्रजातींचं घर आहे. इथे बाराही महिने खळखळ वाहणारी नदी आहे. या नदीमुळेच हे सर्व प्राणी या येलोस्टोन नॅशनल पार्कला स्वतःचं घर मानतात. पण एकोणीसशे बहात्तर मध्ये जसा महाराष्ट्रात दुष्काळ पडला होता तसाच या पार्कमध्ये सुद्धा पडला होता. म्हणजे या सालापासूनच येलोस्टोन पार्कमधील येलोस्टोन ही नदी आटत गेली. शतकभरापूर्वी बारामाही वाहणारी ही नदी हळूहळू का आटत आहे याचं कारण कमी प्रमाणात पडणारा पाऊस आहे असा निष्कर्ष लावला जात होता. पण जेव्हा या नदीच्या आटण्याचं कारण शोधण्यासाठी अभ्यास करण्यात आला तेव्हा नदीच्या आटण्याचं कारण कमी पाऊस नाही तर पार्कमध्ये असणाऱ्या लांडग्यांची संख्या कमी असणं हा आहे असं समोर आलं. पूर्वी येलोस्टोन या पार्कमध्ये ते पार्क होण्याआधी या जंगलामध्ये लांडग्यांची संख्या ही जवळजवळ दहा ते पंधरा लाखांपेक्षा जास्त होती. मग शतकानुशतकं शेतकऱ्यांनी अंधाधुंदपणे त्यांची शिकार करून या जंगलातील बऱ्याचशा भागातून लांडगे नष्ट करून टाकले. जिथे कधी काळी लाखो लांडगे होते तिथे आता जवळपास एकही लांडगा उरला नव्हता. पण मग यामुळे नदी कशी आटली? तर शाळेत असताना तुम्ही अन्न साखळीबद्दल शिकला असालच. एक प्राणी गवत खातो तर दुसरा प्राणी त्याला खातो, तर तिसरा प्राणी त्या प्राणी खाणाऱ्यालाच खातो आणि मग हे निसर्गचक्र सुरूच राहतं, सगळं कसं बॅलन्स राहतं. पण यातीलच एक जरी प्राणी नामशेष झाला तर हे चक्र हा बॅलन्स बिघडू शकतो. हेच येलोस्टोन या पार्कमध्ये झालं. एकोणीसशे पंचावन्न साली एका रिसर्चमध्ये हे आढळून आलं की जंगलातील लांडग्यांची संख्या कमी झाल्यामुळे एल्क या जातीच्या हरणांची संख्या वाढली आहे. हरणांची शिकार करणारा प्राणीच जंगलात नसल्यामुळे त्यांची लोकसंख्या दुप्पट तिप्पट वाढली.
पण मग या हरणांनी जंगलातील गवत, झाडं झुडपं खायला सुरुवात केली, तेही अतिप्रमाणात. त्यामुळे काय झालं तर जंगलातील इतर प्राण्यांची पंचायतच झाली. उंदीर, साप यांसारख्या प्राण्यांना लपण्यासाठी आणि शिकार करण्यासाठी काही उरलंच नाही. म्हणूनच मग त्यांची संख्या देखील कमी झाली. हरणांच्या अतिचरणामुळे येथील भालूंवर सुद्धा परिणाम झाला. हे भालू जे फळ खाऊन हायबरनेशन करायचे त्या फळाची झाडं सुद्धा हरणांनी संपवली. फुलांची झाडं सुद्धा त्यांनी खाऊन संपवली. त्यामुळे परागकणांची संख्या देखील कमी झाली. असंच हळूहळू मग पक्ष्यांची संख्या सुद्धा कमी झाली. ज्यावेळी लांडगे इथे होते त्यावेळी हे एल्क म्हणजेच हरिण शिकार होण्याच्या भीतीने नदीकडे फिरकत देखील नसत. पण मग लांडगे नाहीत, त्यामुळे एल्क नदी किनाऱ्यावर मोठ्या संख्येने गोळा झाले आणि त्यांच्या वजनामुळे नदीकाठची माती घसरू लागली. त्यामुळे नदीचं पाणी गढूळ झालं आणि त्याचा परिणाम माशांवर झाला. असं करत हरणांनी नदीकाठचं सर्वच जंगल फस्त केलं आणि यामुळेच नदी आटली. कारण या गवत आणि झाडांमुळेच पाणी जमिनीत आणि खडकांमध्ये मुरत होतं आणि तेच पाणी झऱ्यांद्वारे नदीत यायचं. पण या हरणांमुळे हे पाणी मुरणं जवळपास बंद झालं होतं. म्हणूनच मग या सगळ्यावर उपाय म्हणून एकोणीसशे पंचावन्न मध्ये चौदा लांडग्यांना येलोस्टोन नॅशनल पार्कमध्ये सोडण्यात आलं. म्हणून मग या सगळ्यावर उपाय म्हणून एकोणीसशे पंचावन्न मध्ये चौदा लांडग्यांना येलोस्टोन नॅशनल पार्कमध्ये सोडण्यात आलं. मग या जंगलाची परिस्थिती देखील त्यामुळे बदलत गेली. हरणांची शिकार होऊ लागली, त्यामुळे गवत, झाडं झुडपं खाणं कमी झालं आणि त्यांची संख्या सुद्धा वाढली. त्यामुळे वेगवेगळे प्राणी पुन्हा जंगलात राहायला आले. पक्षी सुद्धा पुन्हा या जंगलात येऊन घरटी करून राहू लागले. त्यांच्या विष्ठेतून बिया वगैरे पडून आणखी झाडं वाढली. थोडक्यात काय तर लांडग्यांच्या झालेल्या कमी संख्येमुळे जे चक्र, जो बॅलन्स बिघडला होता ते चक्र पुन्हा स्थिर झालं. मग काही वर्षातच येलोस्टोनची नदी हळूहळू करत पुन्हा खळखळून वाहू लागली. लांडग्यांमुळे फक्त नदीचीच दुरावस्था बदलली नाही तर जंगलाची सुद्धा बदलली. पृथ्वीवरील ऋतुचक्र हे या अन्न साखळीसारखंच वेगवेगळ्या गोष्टींवर अवलंबून आहे. आपल्या माणसांच्या प्रत्येक गोष्टींच्या अतिवापरामुळे पर्यावरण चक्राचा हा बॅलन्स बिघडत चाललाय. los angeles येथे लागलेली आग त्याचंच एक ताजं उदाहरण आहे. आपण माणसं आटलेली नदी निसर्गाचा अभ्यास करून प्रवाही करू शकतो, तर पर्यावरणाचं संतुलन सुद्धा राखू शकतो. फक्त थोडी मेहनत घ्यायची गरज आहे. अशाच नवनवीन गोष्टी जाणून घेण्यासाठी Gajawajaला लाईक, शेअर, फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.